मित्रांनो नमस्कार. LokBharari Yash Meher या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार सोमवार, दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी आपण भाजीपाला मार्केट नारायणगाव इथे आलेलो आहे. <clears throat> तर आज धना, मेथी, शेपू या भाजीपाल्यांची आवक काय झालेली आहे हे तुम्हाला आता LIVE मार्केट यार्डमध्ये फिरून दाखवतो आहे. तर मित्रांनो, आज धना, मेथी, शेपू याचे काय आवक झालेली आहे तसं याचा अंदाज तुम्हाला आता मी दाखवतो आहे. याच्यावरून तुमच्या लक्षात येईल का आज आवक कशी झाली आहे. तर आज धन्याची आवक बऱ्यापैकी दिसते आहे. त्याच्याबरोबर आज मेथीची आवक आता मी तुम्हाला अजून पुढे पुढं अजून धन्याचीच आवक आहे इथं. इथं पूर्ण धना उतरवलेला आहे, सगळं वक्कल लावलेले आहेत शेतकऱ्यांनी. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलवर आपण धना, मेथी, शेपूचे LIVE बाजारभाव लिलाव आपण अपडेट करत असतो, जेणेकरून बाकीच्या शेतकऱ्यांना आपल्याला घरबसल्या हे लिलाव पाहता येतात. म्हणून या चॅनलला सर्व शेतकरी बंधूंनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करते वेळेस बेल घंटीचं बटन प्रेस करायला विसरू नका, कारण आपण जे <clears throat> धना, मेथी, शेपूचे बाजारभाव अपडेट करत असतो, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना घरबसल्याचे बाजारभाव कळावा हा उद्देश हा त्यामागचा असा असतो. तर मित्रांनो, हे बघा, इथं मेथीची भाजी आलेली आहे, काही कांदापात आलेली आहे. तर आज काही शेपू अजून काही दिसत नाही आहे. तर आज कालच्यापेक्षा धना थोडा जास्त दिसतो आहे. मेथीची आवक कालच्यापेक्षा थोडी जास्त दिसते आणि शेपू काय अजून काही दिसत नाही, पण येईल थोड्या वेळाने. तर अशा पद्धतीने आज आवक भाज्यांची झालेली आहे मार्केटला. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलला सबस्क्राईब, आपले 20,000 टार्गेट कंप्लीट करायचे आहे, म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले जे <clears throat> व्हिडिओ आहे त्याच्या जे लाईकचं बटन आहे ते दाबायला विसरू नका, जेणेकरून त्याच्यामुळं आपले जे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यास मदत होते. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher ह्या चॅनलवर आपण दररोज जे भाजीपाल्याचे अपडेट देत असतो ते आपण ह्या चॅनलवर पाहत असतो. म्हणून या चॅनलला शेतकऱ्यांचा चॅनल म्हणून सर्वांनी सबस्क्राईब करा. आता थोड्याच वेळात लिलाव चालू होतील, लिलाव पाहायला जाऊया.
एक, 1101, 1201, 1301, 1301, 51, 51, 14 14, 14 14, 51, 15 15, 15 15, 15 15, 15 15, 15 15, अंकुश नवले.
15 15 मेथीचा बाजार झाला 100 रुपयासाठी.
एक, 1101, 1101.
चालेल सर. तुझे ना कोणी
1001, 1001, 1001, 1001, 1001, 1001,
1001 धनाचा मेथीचा बाजार झाला 100 रुपयासाठी.
51, 1051, 1051, 1051, 1051.
1051 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
17.
25.
25, 17 25, 17 25, 30.
40.
40, 17 40, 51.
60.
60, 60, 17 60, 17.
1760 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
11, 19 11, 19 11, 19 11.
1911 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
1400 1, 1400 1, 51, 1500 1, 1500 1, 51, 51, 1600 1, 51, 70, 16 70, 1700 1, 17, 51, 51, 60, 70,
60.
80.
80, 1800 18 25, 18 25, 18 25.
18.
1825 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
11 25, 30, 30, 40, 51, 1100 1, 11, 1300 1, 13, 51, 60, 1400 1, 14, 1500 1, 15, 1600 1, 1600 1, 16, 25, 30, 40, 16 40, 16 40.
40.
1640 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
1001 51, 1100 1, 51, 1200 1, 12, 51, 1300 1, 1300 13, 25, 51, 60, 1400 14, 1500 1, 1500 1, 15, 15, 25, 30, 30, 40, 51, 60, 70, 80, 1600 1, 1600 1, 1600.
11. 60. 11.
1601 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
1001 11, 25, 1100 1, 11, 51, 60, 70,
60.
80.
1200 1, 12, 25, 30, 40, 51, 60, 70, 80, 1300 1, 13, 25, 30, 30, 40, 51, 60, 70, 80, 90, 1400 1, 1400 1, 1400.
40.
1401 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
1200 1, 1300 1, 11, 51, 60, 1400 1, 1400 1, 1400.
1401 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
2001, 2001, 11, 25, 30, 40, 51, 2100 1, 11, 2200 1, 11, 2300 1, 2300 1, 2300.
तर बोला किती बी होते.
23 11, 25, 51, 60, 70, 2400 1, 2400 1, 2400.
51 टाका. 70 टाका.
2401 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
2200 2300 1, 11, 51, 60, 70, 2400 1, 2400 1, 11, 24 11.
52. 2400.
2411 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
500 1, 11, 1001, 11, 25, 30, 1030, 40, 40, 60, 60, 70, 1100, 11, 11, 11, 25, 30, 40, 51, 60, 60, 70, 80, 1200, 12, 12, 25, 30, 30, 51, 60, 1300, 13, 13, 13, 25, 30, 51, 51, 60, 1400, 1400, 1400, 1400, 25, 30, 40, 51, 60, 70, 80, 1500, 15, 15, 15, 15.
25. 40. 70.
15 15 धन्याचा बाजारभाव झाला 100 जुड्यांसाठी. आज गावठी धाना आहे.
800, 900, 11, 51, 1001, 1100, 11, 11, 11, 11, 11, 11.
कांदा पात 11 11 100 जुड्यांसाठी झालेला आहे बाजारभाव.
1100, 1100, 60, 1200, 1200, 1200.
1200 कांदापातीचा बाजारभाव झाला 100 जुड्यांसाठी.
1001, 1001, 11, 25, 51, 60, 1100, 11, 11, 11, 11, 11.
25, 60, 11. मावारे शेतो.
11, 11, 11, 11.
11 11 कांदापातीचा बाजारभाव झाला 100 जुड्यांसाठी.
2001, तुझा, तुझा. 2001, 2001, 2001, याचं वार आहे. 2001, 2001, 2001.
2001 मेथीचा बाजारभाव झाला 100 जुड्यांसाठी.
25, 25, 2025, 30, 40, 40, 51, 60, 70, 80, 2100, 2100, 21, 25, 2200, 22, 51, 60, 60, 22 60, 22 60, बापू जाधव.
2200. 51.
2260 मेथीचा बाजारभाव झाला 100 जुड्यांसाठी.
1400, 1400, 14, 14, 14, 25, 51, 60, 70, 80, 1500, 15, 25,
25.
16.
1600, 16, 16, 16, 16, 16, 25, 30, 40, 60, 70, 16, 70, 80, 1700, 1700, 1700, 17, 25, 25, 30, 51, 17, 51, 60, 70, 70, 80, 17 80, 17 80, इकडं 17 80, 17 80, चला.
51, 70, 80.
1780 मेथीचा बाजारभाव झाला 100 जुड्यांसाठी.
500, 800.
आणि मग एका घेतल्या मागच्या.
सावकाश, सावकाश.
ए बाबू.
30, 40, 51, 60, 8, 60, 70, 70, 900, 900, 900, 900, 900.
80.
हा? 800, 11, 900, 900, 900, संतोष, 990, 990,
990 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
1001, 1, 1500, 1700, 1700, 17, 17, 51, 60, 1800, 18, 18, 18, 18, 18, 18,
18 18 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी. अशोकदाई धना आहे.
15, 25, 25, 30, 40, 51, 60, 60, 70, 80, 80, 15 80.
पण शेपूचा बाजारभाव 15 80 झाला आहे 100 रुपयांसाठी.
25, 2400, 2400, 2400, 21.
2401 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
11, 51, 2200, 2300, 11, 51, 60, 70, 80, 2400, 11, 25, 30, 51, 24 51.
2451 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
811, 25, 30, 51, 60, 900, 11, 51, 60, 1001, 1001, 11, 51, 60, 1100, 11, 51, 60, 70, 11 70, हा 80, 1200, 1200, MK.
1201 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
चला, 11, 25, 11, 25, 11, 25, 11.
25 11 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
51, 2100, 2200, 51, 2300, 51, 51, 60, 70, 80, 2500, 25, 51, 60, 70, 80, 90, 25 90, 2600, 2600, 2600.
2601 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
25 11, 25 11, 25 11.
25 11 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
51, 2200, 11, 2300, 11, 2400, 11, 51, 60, 70, 80, 2500, 11, 25, 51, 60, 25 60, 25 60, 25 60.
2200.
25 60 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
60, 70, 80, 90, 25 90, 25 90, 25 90.
25 90 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
51, 51, 18 51, 18 51, 18 51, 70, 18 70, 80, 1900, 11, 25, 25, 19, 25, 30, 40, 51, 60, 70, 80, 2001, हा 11, 2011, इकडं 2000, 25, 25, 30, 40, 11, 60, 80, 90, 2100, 11, 25, 30, 40, 51, 60, 70, 80, 80, 90, 2200, 11, 51, 60, 60, 70, 22 70, 80, 22 80, 22.
हॅलो.
2280 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयासाठी. भाऊमुळे बरं का, भाऊमुळे, बाबू नाही.
11, 2100, 11, 11, 80, 21 80.
पुरे करा.
हा.
पुरे.
2200, 11, 25, 30, 51, 51, 60, 60, 70, 22 70. चला इकडे.
2270 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयासाठी.
30, 40, 51, 60, 70, 80, 1600, 16, 51, 60, 1700, 17, 51, 60, 1800, 18, 1900, 1900, 1900.
1901 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी. अशोकदाई धना आहे.
1900 1.
1901 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी. अशोकदाई धना आहे.
51, 1600, 51, 1700, 51, 60, 70, 1800, 51, 60, 1900, 51, 2001, 51, 60, 51, हा 60 झाले, 51, 80, 90, 90, 90, 2090, 2000.
2090 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
एक, 2101, 2101, एरंडे.
2101 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
1500, 11, 51, 1600, 11, 51, 1700.
11, 25, 51, 1800, 11, किती पण.
18 18 18 18 18 18 18 18 18.
18 18 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी. अशोकदाई धना आहे.
1100, 1100, 1100, 11, 11, हा 25, 30, 30, 40, 51, 11 51, 1200, 1200, 12, 25, 25, 51, 60, 70, 1300, 1300, 13, 25, 25, 30, 40, 51, 60, 60, 70, 80, 1400, 1400, 14, 14, 51, 14 51. Gorakh Kalekar.
1451 धान्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी. अशोकदाई धना आहे.
11, 51, 60, 2001, 2001, 11, 11, 25, 30, 40, 51, 51, 60, 70, 80, 90, 2100, 21, 25, 30, 40, 21 40.
2140 मे धान्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
2100, 2100, 2100.
2101 धान्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी. अशोकदाई धना आहे.
51, 51, 60, 1201, 12, 51, 60, 60, 70, 70, 12 70, 12 70, 1301, 1301,
1301 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 साठी. गावठी धना आहे.
1000, 25, 19 25, 19 25.
1925 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 साठी. अशोकदाई धना आहे.
12, 25, 51, 1300, 51, 60, 70, 70, 13 70, 1400, 14, 14, 14.
51. 51. 70. 14.
14 14 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 साठी.
51, 1201, 51, 51, 60, 1301, 1301, 13, 25, 51, 1401, 14, 14, 25, 51, 60, 70, 80, 1501, 1501, 15, 25, 30, 30, 40, 51, 51, 60, 70, 70, 80, 15 80, 15 80.
25. 60. 80.
1580 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 साठी. अशोकदाई धना आहे.
1270, 14 70, 80, 1501, 1501, 15, 15, 15, 15, 51, 60, 80, 15 80, 15 80,
1580 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 साठी. अशोकदाई धना आहे.
2300, 2500, 11, 51, 60, 2600, 11, 51, 60, 60, 2700, 11, 27 11, 27 11, 27 11.
2711 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 साठी. अशोकदाई धना आहे.
11, 11, 1101, 11, 11, 11, 25, 51, 60, 70, 80, 1201, 12, 25, 30, 30, 40, 51, 60, 12 60, 12.
1260 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 साठी. अशोकदाई धना आहे.
1400, 1500, 15 51, 1600, 11, 1700, 1800, 11, 51, 1900, 11, 2001, 2001, 2100, 11, 2200, 51, 2300, 2300, 23, 23, 23, 51, 60, 60, 70, 2400, 24, 24, 24, 51, 60, 70, 80, 90, 2501, 2501.
2100.
2501 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 साठी.
2401, 2401, 2401, 24, 24, 24, 51, 24 51, 60, 2460, 2460.
2460 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी. अशोक जाई धना आहे.
1301, 1401, 11, 1501, 1501, 15, 51, 60, 1601, 16, 51, 60, 1701, 17.
बाबे बोल ना.
1801, 18, 51, 60, 1901, 1901.
हा. हा.
1901 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी. अशोक जाई धना आहे.
11, 51, 1901, 11, 2001, 11, 25, 20, 51, 60, 2101, 11, 51, 60, 70, 80, 2201, 22, 51, 60, 70, 70, 80, 2301, 2301, 23, 51, 23, 51, 60, 70, 70, 80, 90, 2401, 24, 51, 60, 70, 2501, 51, 60, 70, 25, 70.
51. 11. वर्ग. पावणे वर्ग. पुरे करा. किती पण? 70. 11.
2570 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी. अशोक जाई धना आहे.
1500, 2200, 2300, 2300, 23, 51, 2400, 24, 24, 24, 24, 24.
2300.
चला.
24 24 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी. अशोक जाई धना आहे.
2200.
2200, 2500, 2600,
2700. किती होत्या? 2800, 2900 टाका. 3011.
3000, 3100, 3100, 3100, 3200, 3200, 51, 51, 33, 33, 33, 33, 33, 33, 51, 51, 3401, 3401, 3501, 3501.
मा भाऊ. 60.
3501 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी. गावठी धना आहे.
1001, 1001, 11, 25, 51, 60, 1101, 1101, 1101, 1101, 11, 51, 11, 51, 11, 51, 60, 1201, 1201, 1201, 1201, 12, 51, 60, 1301, 1301, 13, 13, 13, 51, 13, 51, 13, 51.
11. 51. 70. 11 करा.
1351 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी. अशोक जाई धना आहे.
11, 1101, 11, 1201, 1201, 1301, 1301, 1301, 11, 2100, 2200, 2300, 2500, 2500, 25, 2600, 11, 51, 60, 26 60, 26 60, 26 60.
2200. मान 2300. टाका. 2600 टाका. 51 टाका. गेल द्या. लगाव 2000.
2660, 2660 धन, 2660.
कोण पण 2401, 11, 25 1, 25, 25, 51, 60, 60, 70, 80, 2601, 11, 25, 30, 40, 51, 26 70, 26 70.
दाते. 30. विकास दाते. हे विकास दातेकर. ऐक ना, विकास दाते. विकास दाते.
चला.
2670 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
11 करा.
1300.
11 करा.
14 14.
25.
25, 51, 15 15.
हॅलो.
1600, 1700, 1700, 1700, 1700, 1700.
1701 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी अशोकदाई धना आहे.
एक 24, 51, 51, 60, 60, 70, 2500, 25, 25, 25, 25, 25, 25, 25, 25.
11.
25 25 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी अशोकदाई धना आहे.
51.
51, 51, 60, 70, 80, 2600, 2600, 11, 26, 26, 26, 51, 26, 51.
70. 90. 11. 51.
2651 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी अशोकदाई धना आहे.
1001, 1001, 1001, 1001.
1001 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
25, 11, 17, 11, 51, 60, 70, 80, 90, 1800, 18, 2001, 2101, 2101, 2101, 2101,
2000.
2101 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी अशोकदाई धना आहे.
1 17, 25, 51, 1801, 1801, 18, 25, 51, 1901, 1901, 11, 51, 51, 19 51, 60, 70, 19 70, 19 70, 19 70.
25.
1970 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
1300, 1500, 1600, 1700, 1800, 2000, 2500, 25, 51, 51, 2600, 2600, 2600, 11, 51, 60, 2700, 28, 28, 28, 28, 27, 27, 51, 60, 28, 28, 28, 28.
1800. 2500 टाका, 2500. 25. 51. 2600. 51. 27, 27, 27, 28, 28.
शेपूचा बाजारभाव 28 28 झाला आहे 100 रुपयांसाठी.
एक, 1200, 1200, 1300, 1400, 1400, 51, 60, 60, 1500, 15, 25, 51, 51, 60, 70, 1600, 1800, 1800, 18, 25, 18 25, 18 25.
1400. 25. 1800 का? 25.
18 25 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी अशोकदाई धना आहे.
1800, 1800, 1900, 2001, 2200, 2300, 2400, 2500, 11, 51, 60, 2600, 11, 2700, 2700, 2700,
2300, 2500, 51, 2600, 2700,
2701 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी अशोक.
2700, 2700, 2700, 11, 11, 51, 1151.
1151 तांदूळ भाजीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
चला घ्या. 1100, 1100, 11, 1200, 12, 1300, 13 51, 1400 51, 1500 51, 1600 51, 16 51, 1700, 17 51, 60, 1800, 18 51, 51, 60, 70, 1900, 19, 51, 60, 70, 80, 2001, 11, 25, 51, 2100, 2100, 2100.
1600.
2101 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी. अशा प्रकारची धना आहे. शेतकरी मित्रांनो, लिलाव संपलेले आहेत. आज धना, मेथी, शेपूचे काय बाजारभाव झाले हे आपण याचा आढावा घेणार आहोत. तर मित्रांनो, आज धन्याचा बाजारभाव 3500 रुपये हायेस्ट हा झालेला आहे. त्याच्या खालोखाल मेथीचा बाजारभाव 2600 रुपये झालेला आहे आणि शेपूचा बाजारभाव साधारण 2000च्या आसपास शेपूचा बाजारभाव झालेला आहे. तर मित्रांनो, अशा आज पद्धतीने आज लिलाव झाले आहेत. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलला जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा आणि आपले हे व्हिडिओ लाईक करत जा आणि जास्तीत लोकांना शेअर करत जा. तर आपले हे व्हिडिओ पाहण्यासाठी आपले जे व्हिडिओ आहेत सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्याने आपले जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचता येतात. म्हणून सर्व शेतकरी मित्रांनो, आपले हे लिलाव जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्या व्हॉट्सॲपच्या माध्यमातून शेअर करत जा, म्हणजे आपले सबस्क्राईब वाढतील. आपले टार्गेट हे 20,000चं आहे, म्हणून आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण आपला हा चॅनल हा शेतकऱ्यांचा चॅनल आहे. म्हणून या चॅनलला जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करून शेअर करा. धन्यवाद.